मित्रांनो, Rajeshahi tradingच्या मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंगच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टीला अनालिसिस करणार आहोत. सकाळी जेव्हा मार्केट ओपन झालं होतं तेव्हा आपण ऑलरेडी लाईव्ह आलेलो होतो. आपण निफ्टीचं लाईव्ह मार्केट अनालिसिस केलं होतं. आता तीन वाजून चोपन्न मिनिट झाले आहेत आणि या ठिकाणी मार्केट बंद झालेलं आहे. आपण ज्या ठिकाणी लाईव्ह बंद केलं होतं त्याच्यानंतर निफ्टीमध्ये काय झालं आणि ऑप्शन चेन मध्ये आपल्याला काय दिसलं ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाचा डेटा या ठिकाणी पाहायचा आहे. त्यासाठी हिस्टॉरिकल डेटा आपल्याला चेक करावा लागेल. हिस्टॉरिकल डेटा या ठिकाणी आज दिनांक आहे एकोणीस मार्च दोन हजार चोवीस आणि मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय ती वेळ झाली सध्या तीन वाजून पंचावन्न मिनिट. एक्सपायरी आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस ची. सिम्बॉल आहे निफ्टी. आपण सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाचा निफ्टीचा डेटा चेक करणार आहोत. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स बावीस हजार याच स्ट्राईक प्राइसला होता. सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचा होता, तर रेजिस्टन्स हे फक्त व्हॉल्यूमचं होतं. सपोर्ट स्ट्रॉंग आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, सपोर्ट is strong. Resistance हा डब्ल्यू टी टी आहे, पण कोणत्या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी टी आहे ते आपण पाहणार आहोत. Resistance W T T, support strong. Support strong आणि resistance W T T. Resistance हे डब्ल्यू टी टी आहे ते बावीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर. मग जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असतं आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी असतं मग त्यावेळेस आपण पुढचा ट्रेड घेऊ शकत नाही, म्हणजेच कोणताही बेरिश ट्रेड आपण घेऊ शकत नाही. जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असतो आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप असतं तेव्हा आपण कॉलचा ट्रेड घेऊ शकतो. पण कॉल घेण्यासाठी आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवर क्लिक करावं लागेल, म्हणजेच बावीस हजारच्या पुट साईडच्या व्हॉल्यूमवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. पुट साईडच्या व्हॉल्यूमवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी मिळत आहे ते एकवीस हजार नऊशे अडोतीस. मग आपण निफ्टीमध्ये जाऊयात आणि एकवीस हजार नऊशे अडोतीसला एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हा आजचा निफ्टीचा चार्ट आहे. एकवीस हजार नऊशे अडोतीस हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. आता या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट एकवीस हजार नऊशे अडोतीस आहे. Support strong, resistance W T T. एकवीस हजार नऊशे अडोतीस ला निफ्टी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करायचा आहे. आता हा डेटा आपल्याला किती वाजता दिसतोय? नऊ वाजून पंधरा मिनिटाला दिसतोय. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी किती वाजता आलेली आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टीने या ठिकाणी पहिल्या कॅन्डलमध्येच हिट केलेला आहे. आता त्यानंतर आपण ही ऑप्शनचे फॉरवर्ड करून पाहूयात त्यानंतर काय झालं. आता या ठिकाणी ओआय आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे, परंतु दोन्हीपैकी फक्त व्हॉल्यूम आउट ऑफ the मनीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. मग याचा अर्थ सपोर्ट स्ट्रॉंग नाही का? डेफिनेटली सपोर्ट स्ट्रॉंग आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जर सपोर्ट ओआय आणि व्हॉल्यूमचा असेल आणि त्या दोन्हीपैकी म्हणजेच ओआय आणि व्हॉल्यूम पैकी आउट ऑफ the मनीकडे जाण्याचा प्रयत्न जर एक जण करत असेल तर तो सपोर्ट स्ट्रॉंग सपोर्ट असतो. जर दोन्हीपैकी दोन्हीही जर आउट ऑफ the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतील तर डेफिनेटली तो सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम असतो. आता या ठिकाणी दोन्हीपैकी फक्त व्हॉल्यूम आउट ऑफ the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. आता नंतर पुढे काय झालं आपण ते पाहूयात. नऊ वाजून सतरा minute support strong, resistance W T T. नऊ वाजून अठरा minute support strong, resistance W T T. नऊ वाजून वीस minute support strong, resistance W T T. Support strong, resistance W T T. Support strong, resistance W T T. आता या ठिकाणी नऊ वाजून तेवीस मिनिटाला बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर जी हायेस्ट व्हॉल्यूम होती, बावीस हजारच्या या स्ट्राईक प्राइसवरची हायेस्ट व्हॉल्यूम हे एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसवर शिफ्ट झाली, परंतु हायेस्ट ओ I आता सुद्धा बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवरच आहे, म्हणून सपोर्ट आता सुद्धा स्ट्रॉंगच आहे. आता आपण पुढं पाहूयात की एक्झॅक्टली पुढं काय झालं. नऊ वाजून चोवीस मिनिट या ठिकाणी तुम्हाला एक्क्याण्णव हजार एकशे एक ओ आय हा हायेस्ट दिसतोय ना, हा सपोर्ट आहे. फक्त ही इमॅजिनरी लाईन एकवीस हजार नऊशे पन्नास आणि एकवीस हजार नऊशे या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये गेल्यामुळे या ठिकाणी हा जो ग्रीन कलर आहे ओ आयचा तो आपल्याला इथं दिसत आहे, परंतु सपोर्ट हा बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवरच आहे. सपोर्ट का आहे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर? कारण हायेस्ट ओ आय हा अजूनही बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आहे. म्हणजेच नऊ वाजून चोवीस मिनिट झालेले आहेत या ठिकाणी, तरीही हायेस्ट ओ आय बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवरच आहे. आता आपण फॉरवर्ड करूयात.
इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हा जो हायेस्ट ओ I आहे हा हायेस्ट ओ I सुद्धा बॉटम साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी, म्हणजेच एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसला जाण्याचा प्रयत्न करतोय. हे दिसतंय इथं नव्वद हजार नऊशे पंचवीस, तर एकवीस हजार नऊशेच्या या स्ट्राईक प्राइसवर सेकंड हायेस्ट ओ I, तर एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसवर सेकंड हायेस्ट ओ I आहे तो त्र्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीस. म्हणजे या दोन्हीमध्ये फारसा आता फरक राहिलेला नाही. आपण आणखीन पुढं फॉरवर्ड करून पाहूयात. नऊ वाजून बत्तीस मिनिट झाले आहेत. एकवीस हजार नऊशे ही जी स्ट्राईक प्राइस आहे पुट साईडची, त्या ठिकाणी ओ आय आता स्पीडमध्ये वाढताना आपल्याला दिसतोय. ब्याण्णव हजार, सत्याऐंशी हजार, एकवीस हजार नऊशे या ठिकाणचा ओ आय पहा, सत्याऐंशी हजार, एकवीस हजार नऊशेचा ओ आय आहे सध्या नव्वद हजार आणि बावीस हजार वर आहे तो ब्याण्णव हजार. आता या दोन्ही स्ट्राईक प्राइस मधील जो ओ आय आहे आता याच्यामधला फरक हा कमी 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 होत जात आहे. का कमी कमी होत जात आहे? कारण एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वरील ओ आय हा स्पीडमध्ये वाढत आहे. बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरील हायेस्ट ओ आय आणि एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वरील सेकंड हायेस्ट ओ आय. आता या दोन स्ट्राईक प्राइसच्या ओ आय वर तुम्ही नजर ठेवा. नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिट झालेले आहेत, दहा वाजलेले आहेत. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, दहा वाजून एक मिनिटाला हा सपोर्ट टॉप कडून बॉटमला शिफ्ट झालेला आहे, म्हणजेच बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरून एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झालेला आहे. जेव्हा सपोर्ट टॉप कडून बॉटमला शिफ्ट होतो आणि रेजिस्टन्स हे स्ट्रॉंग असतं, resistance is stable strong but support shifted from top to bottom, म्हणजेच या निफ्टीमध्ये आता बेरिश प्रेशर येण्याचे या ठिकाणी आपल्याला संकेत मिळालेले आहेत, बेरिश संकेत मिळालेले आहेत. मग आपल्याला काय काय करता येतं? आपल्याला पुट ऑप्शन बाय करता येतो, आपल्याला फ्युचरमध्ये सेलिंग करता येते, आपल्याला कॉल ऑप्शन सेल करता येतो, इंट्राडे कॅशमध्ये आपण स्टॉकमध्ये सेलिंग करू शकतो. आता या ठिकाणी आपण फक्त निफ्टी बद्दल बोलतोय, तर निफ्टीमध्ये कॅशमध्ये आपण या ठिकाणी सेल करू शकत नाही, कारण हा इंडेक्स आहे, इंडेक्समध्ये कॅशमध्ये आपल्याला सेलिंग करता येत नाही. ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी समजलं दहा वाजून एक मिनिटाला की हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. ओके, हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे आणि हा सपोर्ट बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरनं एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झालेला आहे. आता सपोर्ट शिफ्ट झाला आहे, आपल्याला घ्यायचं आहे पुट. तेव्हा निफ्टी कुठे ट्रेड करत आहे? निफ्टी ट्रेड करत आहे एकवीस हजार आठशे एकोणनव्वद. आता वेळ किती झालेली आहे? दहा वाजून एक मिनिट आणि निफ्टी ट्रेड करत आहे एकवीस हजार आठशे नव्वद. आपल्याला पुट घेण्यासाठी आपल्या व्हॅल्यूची आपल्याला वाट पाहावी लागेल, तेवढे पेशन्स आपल्यामध्ये असायला पाहिजेत. आता पुट घ्यायचे, पुट कुठून घेऊ शकतो आपण? आपण सेफ पुट घेऊ शकतो. Extension of resistance, extension of रेजिस्टन्सला आहे का निफ्टी सध्या? आपण ते चेक करूयात. दहा वाजून एक मिनिट झाले आहेत. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार बारा ही प्राइस येत आहे. या ठिकाणी बावीस हजार बारा ही जी प्राइस येत आहे आणि निफ्टी ट्रेड करत आहे ते एकवीस हजार आठशे एकोणनव्वद या प्राइसवर. मग आपल्याला बावीस हजार बारा या ठिकाणी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करावी लागेल. बावीस हजार बारा या ठिकाणी एक आपल्याला सेफ पुटची एंट्री भेटू शकते. हे काय आहे? E O R, extension of resistance. E O R extension of रेजिस्टन्सला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेफ पुट भेटणार आहे. आता निफ्टी सध्या ट्रेड करत आहे ते एकवीस हजार आठशे अकरावर. मग तुम्हाला सेफ ट्रेड कुठं भेटला ते हे या ठिकाणी समजलं. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार बारा आहे, या ठिकाणी सेफ एंट्री. जर एकवीस हजार नऊशे पन्नासच्या डायव्हर्जन वरनं आपण पुट घेतला तर त्याची प्राइस येत आहे एकवीस हजार नऊशे बासष्ट. एकवीस हजार नऊशे बासष्ट वरून आपल्याला स्लाइट रिस्की पुट घेता येतो. एकवीस हजार नऊशे बासष्ट वरनं आपल्याला स्लाइट रिस्की पुटचा ट्रेड घेता येतो. स्लाइट रिस्की कशामुळे घेता येतो? कारण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे पन्नास पॉईंट आणखीन वर आहे. तर या ठिकाणी एकवीस हजार नऊशे बासष्ट वर आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. एकवीस हजार नऊशे बासष्ट या प्राइस वर आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली. आता हे काय आहे? हे आहे डायव्हर्जन. याला म्हणतो आपण डायव्हर्जन.
म्हणजे या डायव्हर्जन वरनं आपण एक पुटचा स्लाइट रिस्की ट्रेड घेऊ शकतो. किती वाजता आपल्याला समजलं हे ऑप्शन चेन मध्ये? हे आपल्याला समजलंय जवळपास दहा वाजून एक मिनिटाला. आपल्याला दहा वाजून एक मिनिटाला या ठिकाणी कन्फर्मेशन भेटलं आहे की निफ्टीमध्ये बेरिश फॉल येणार आहे. बर, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो डेटा आहे हा बॉटम साईडला शिफ्ट होण्याची तयारी करत होता. हे ऑलमोस्ट मार्केट जेव्हा सव्वा नऊला ओपन झालं तेव्हापासून हे शिफ्टिंगची तयारी चालू होती. अगोदर व्हॉल्यूम बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरून एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झाली. त्यानंतर फक्त ओआय या ठिकाणी होता आणि हा ओआय ज्या स्पीडनं वाढत होता म्हणजेच सपोर्ट हा डब्ल्यू टी बी होता. सपोर्ट डब्ल्यू टी बी असल्यानंतर सुद्धा आपण डायव्हर्जनचा ट्रेड घेऊ शकतो. हे किती वाजता आपल्याला समजलं होतं? ते ऑलमोस्ट साडेनऊच्या आसपास आपल्याला समजलं होतं. आपण डायव्हर्जनचे ट्रेड कशा पद्धतीने घेऊ शकतो आणि कशा पद्धतीने अवॉइड करू शकतो हे तुम्हाला हळूहळू या सिरीजमध्ये समजत जाणार आहे. stock market शिकायचंय तर तुम्हाला फक्त इथं वेळ द्यावा लागेल. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागेल, तर तुम्हाला या ठिकाणी एकदम डिटेलमध्ये त्याच्या त्याच्यामधल्या सर्व जी काही बारकाई आहे ते तुम्हाला शिकता येईल. आणि तुम्ही त्या बारकाई शिकाव्यात त्या यासाठी आम्ही निर्णय घेतलाय की कमीत कमी या चॅनलवर सलग लगातार दोन हजार व्हिडिओची सिरीज तुमच्यासाठी बनवायचं. ठीक आहे. मग ऑलमोस्ट साडेनऊ वाजताच्या आसपास आपल्याला समजलं होतं की हा सपोर्ट बॉटम साईडला शिफ्ट होण्याची तयारी करतोय, तर अग्रेसिव्हली आपल्याला या ठिकाणी पुट बाय करता आला असता. आणि लाईव्ह ट्रेडिंगमध्ये सुद्धा मी इथं मार्क केलं होतं, तो लाईव्ह ट्रेडिंगमध्ये आपण या ठिकाणी सांगितलं होतं की बाबा इथून आपल्याला रिस्की ट्रेड भेटू शकतो. का भेटू शकतो त्याचं रिझनही तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये सांगितलं होतं. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डेफिनेटली तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. मग आता आपण पुढचं पाहूयात. आता या ठिकाणी सपोर्ट दहा वाजून एक मिनिटाला शिफ्ट झाला टॉप कडून बॉटमला, म्हणजे बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरून एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसला सपोर्ट शिफ्ट झाला. मग सपोर्ट जेव्हा टॉप कडून बॉटमकडे शिफ्ट होतो तेव्हा निफ्टी असेल, bank nifty असेल किंवा आणखीन एखादी स्टॉक असेल, ते एक्स्ट्रा सपोर्टच्या खालच्या स्ट्राईक प्राइस पर्यंत जातात. म्हणजे याचा अर्थ काय, एक्स्ट्रा म्हणजे काय, आता सपोर्ट कुठं आहे सध्या दहा वाजून एक मिनिटाला सपोर्ट आहे एकवीस हजार नऊशे, पण हा सपोर्ट एकवीस हजार नऊशे ला कुठून गेला? हा सपोर्ट बावीस हजार या स्ट्राईक प्राइस वरून एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइसला गेला. मग जेव्हा जेव्हा सपोर्ट हा टॉप कडून बॉटमला शिफ्ट होतो तेव्हा तेव्हा मार्केट त्या सपोर्टच्या एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस खाली जात असतं. जेव्हा सपोर्ट हा टॉप कडून बॉटमला शिफ्ट होतो आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग असतं तेव्हा मार्केट हे त्या सपोर्टच्याही खालच्या एक स्ट्राईक प्राइस पर्यंत एक्स्ट्रा जात असतं.
म्हणजेच new E O S minus one. आता न्यू ईओएस कुठं आहे? न्यू म्हणजे नवीन एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. नवीन एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी आहे एकवीस हजार नऊशेच्या व्हॉल्यूमवर आपण क्लिक केल्यानंतर एकवीस हजार आठशे अठ्ठावन्न. म्हणजे आपल्याला दहा वाजून एक मिनिटाला समजलं की निफ्टीमध्ये हा जो फॉल आहे तो एकवीस हजार आठशे अठ्ठावन्न हा तर डेफिनेटली आहे आणि त्याच्या खालची एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस म्हणजेच एकवीस हजार आठशे दहाच्या आसपास इथं व्हॅल्यू यायला पाहिजे त्या ठिकाणी. ठीक आहे, हे एकवीस हजार आठशे दहा म्हणजे एकवीस हजार आठशे दहा पर्यंत आपणाला या ठिकाणी निफ्टीचा ट्रेड होल्ड करता येतो. हे आपल्याला किती वाजता समजलं? दहा वाजून एक मिनिटाला. आता आपण ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये जाऊन पहिल्यांदा न्यू ईओएस ला मार्क करूयात. एकवीस हजार आठशे अठ्ठावन्न हे झालं new E O S, new extension of support. मग ओल्ड एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे? ओल्ड एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी. पण हा सपोर्ट का ब्रेक झाला? कारण व्हॉल्यूम आणि ओआय दोन्हीही टॉप कडून बॉटमला शिफ्ट झाले, त्यामुळं हा सपोर्ट या ठिकाणी शिफ्ट झाला. ठीक आहे, मग आता सपोर्ट टॉप कडून बॉटमला शिफ्ट झालाय, अशा केसमध्ये मार्केट एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस खाली जातं, म्हणजेच new E O S minus one. Okay, new E O S कुठं आहे? एकवीस हजार नऊशे मायनस वन म्हणजे काय? त्याच्या खालची एक स्ट्राईक प्राइस म्हणजे एकवीस हजार आठशे पन्नास, ज्याचं एक्सटेन्शन येत आहे एकवीस हजार आठशे दहा, म्हणजेच एकवीस हजार आठशे दहा ला आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. एकवीस हजार आठशे दहा हे आपली आली प्राइस एकवीस हजार आठशे दहा. हे काय? हे आहे आपलं target. Okay, E O S minus one पर्यंत जाते ना मार्केट, तर आपण या ठिकाणी पहिलं E O S minus one oblique our target, हे आपलं टार्गेट आहे. किती वाजता आपल्याला समजलं? आपल्याला समजलं दहा वाजून एक मिनिटाला हे आपलं टार्गेट असणार आहे. ठीक आहे, चला हे आपलं टार्गेट असणार समजलं. मग टार्गेट किती वाजता हिट झालं? अकरा वाजून चाळीस मिनिटाला. अकरा वाजून चाळीस मिनिटाला या ठिकाणी आपल्याला टार्गेट भेटलेला आहे, म्हणजे जवळपास एक तास एकोणचाळीस मिनिट हा आपला ट्रेड चालला. हा ट्रेड कुठून चालला? कुठून ट्रेड घेतला आपण? या डायव्हर्जन वरून आपण ट्रेड घेतला. हा ट्रेड आहे जवळपास एकशे बावन्न पॉईंटचा, म्हणजे या ठिकाणी एकशे बावन्न पॉईंटचा ट्रेड आपल्याला निफ्टीमध्ये भेटला. अशा पद्धतीनं आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी मार्केट ओपन झाल्या झाल्या निफ्टीचा प्रोबॅबल डे लो, निफ्टीचा प्रोबॅबल डे हाय, म्हणजेच अर्थात सपोर्ट आणि रेजिस्टन्स आणि निफ्टीची रेंज किंवा मार्केटची रेंज, bank nifty असेल, फिन निफ्टी असेल, स्टॉक ऑप्शन असतील, हळूहळू तुम्हाला मी या सिरीजमध्ये बँक निफ्टीची ऑप्शन चेन तुम्हाला मी शिकवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला स्टॉक ऑप्शनचेही ऑप्शन चेन शिकवणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी दोन हजार लोकांना शेअर करा, जेणेकरून ओरिजिनल stock market काय असतं, असली stock market काय असतं, stock market हे प्रॉपर कोणत्या पद्धतीने शिकायला पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या कमेंट ह्या आमच्यासाठी मोटिवेशन आहेत. तुमच्या कमेंट वाचून आम्हाला मोटिवेशन मिळतात. तुमच्यासाठी आणखीन नवीन काहीतरी घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न सातत्यानं चालूच असतो. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.